नमस्कार मित्रांनो, नाशिक येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त काल सव्वीस जानेवारी सव्वीस रोजी झेंडा वंदनाचा कार्यक्रम पार पडला. या प्रसंगी नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री असलेले गिरीश भाऊ महाजन यांच्या भाषणात घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा उल्लेख नव्हता. या भाषणात अनेक महापुरुषांच्या नावांचा उल्लेख झाला, मात्र भारतीय संविधानाचे शिल्पकार असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव त्यावेळी घेतले गेले नाही. ही बाब तिथे उपस्थित असलेल्या फॉरेस्ट विभागातील एका महिला कर्मचाऱ्याच्या लक्षात आली आणि त्यांनी तात्काळ याकडे लक्ष वेधले. यानंतर क्षणातच हा विषय चर्चेचा ठरला. माध्यमांचे आणि सोशल मीडियाचे संपूर्ण लक्ष या घटनेकडे वेधले गेले. काल संपूर्ण दिवसभर देशभरातील सोशल मीडियात ही घटना दाखविली गेली. पण इथे एक गोष्ट शांतपणे समजून घेण्याची गरज आहे. ही चूक नेमकी मंत्री गिरीशभाऊ महाजन यांची होती का, की त्यांनी वाचून दाखवलेल्या लिखित भाषणाची? कारण हे भाषण त्यांनी स्वतः लिहिलेले नव्हते, तर प्रशासनातून तयार करून दिलेले ते भाषण होते. प्रजासत्ताक दिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा उल्लेख असायलाच हवा, हे कोणालाही वेगळं सांगण्याची गरज नाही. मग हा उल्लेख भाषण लिहिणाऱ्याने का टाळला, हा खरा प्रश्न आहे. गिरीश भाऊ महाजन यांचा आजवरचा सार्वजनिक जीवनातील इतिहास पाहिला तर ते कधीही संविधान विरोधी किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरोधात असल्याचे दिसत नाही. उलट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या दिवशी ते निळा टी शर्ट घालून आपल्या गावात म्हणजेच जामनेर शहरात दिवसभर कार्यक्रमांमध्ये सहभागी होतात, मिरवणुकीत लेझिम खेळतात, ट्रॅक्टर चालवतात, हे त्यांनी वारंवार कृतीतून दाखवून दिलं आहे. आज त्यांना पत्रकारांसमोर हेच मात्र सांगावं लागतं, ही दुर्दैवी बाब आहे. म्हणूनच असा प्रश्न उपस्थित होतो की गिरीश भाऊ महाजन यांना बदनाम करण्यासाठी हा लिखित भाषणाचा ट्रॅप तर नव्हता ना? भाषण लिहिणाऱ्याने जाणीवपूर्वक बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव टाळले तर नाही ना, याचीही चौकशी होणे गरजेचे आहे. महत्त्वाची बाब म्हणजे या संपूर्ण प्रकरणानंतर गिरीश भाऊ महाजन यांनी कोणताही अहंकार न दाखवता तात्काळ दिलगिरी व्यक्त केली आहे. चूक झाली असेल तर ती मान्य केली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कोणत्याही एका धर्माचे नाहीत किंवा एका पक्षाचे नाही, ते संपूर्ण देशाचे आहेत. संविधान आपल्या सगळ्यांचं आहे. त्यामुळे एका लिखित भाषणातील चुकीमुळे गिरीश भाऊ महाजन यांच्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विरोधी असल्याचा किंवा संविधान विरोधी असल्याचा ठपका ठेवणे योग्य ठरणार नाही. मंत्री महाजन यांनी या प्रकरणी दिलगिरी व्यक्त केली आहे, चूक मान्य केली आहे आणि आता हे प्रकरण अधिक ताणून न धरता समजूतदारपणे सर्वांनी.